तुर्तास मी संपूर्णतः किसनजी बोंद्रे साहेबांची ठाण्यावरून आलेली टीम जी आहे, मी त्या सर्व टीमला या ठिकाणी आमंत्रित करते. कारण खरं तर सकाळच्याच कार्यक्रमामध्ये सुरू होती सगळी धडपड की आज अशा एका मुलाचा सन्मान करायचा आहे ना की ज्याच्या कार्यकर्तृत्वाचं आम्हाला कौतुक आहे. आणि जेव्हा चौकशी केली तेव्हा कालपासून ज्यांचं म्हणणं होतं की माहीत नव्हतं आपण सगळेजण एकाच ठिकाणी जाणार आहोत, की मूर्ती लहान पण कीर्ती महान या वाक्यासरशी ज्या व्यक्तिमत्वाचं कार्य आहे, घरातून पूर्ण सपोर्ट आहे ज्या दादाला, आई, बाबा, दादा आणि वहिनी खूप अतोनात प्रेम करणारे असं कुटुंब, संपूर्णतः नाभिक समाजाला ज्याचं कौतुक आहे असा भरत दादा गवाळे या दादाचं कौतुक करण्यासाठी ही सगळी टीम या ठिकाणी उपस्थित आहे. मी भरत दादाला विनंती करते की या सन्मानाचा स्वीकार आपण सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान. माणसाशी कसं बोलावं, कसा जिव्हाळा जोपासावा, ऋणानुबंध कसे सांभाळून ठेवावे या छोट्या व्यक्तिमत्वाकडे शिकून घ्यावं. माणसानं कौतुक करण्यासाठी देखील आभाळाचं मन असावं लागतं. कोणत्याही कलाकाराला मनापासून दाद देणारा अस्नोली गावचा हा सुपुत्र, त्याच्या खूप सुंदर या वाक्यासरशी नवचैतन्य प्राप्त होतं प्रत्येक कलाकाराला. आणि म्हणून इथं जी मंडळी दिसते ना, ती कोणत्या स्वार्थाशिवाय या एका व्यासपीठावर ही कलाकारांची मांदियाळी आज फक्त आणि फक्त भरतदादाच्या एका शब्दावर आलेली आहे. म्हणून या अस्नोली गावामध्ये संपूर्ण गावाला, समाजाला अभिमान वाटेल असं कार्य हा छोटा दादा भरत गवाळे दादा करत आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे दादाच्या शब्दाची इतकी पावर आहे की सुरुवातीला म्हणजे ज्यांना आम्ही कलाकार असं म्हणतात, पृथ्वी गोल आहे, कधी ना कधी कलाकार एका व्यासपीठावर येतात. रायगड भूषण पुरस्कार प्राप्त कृष्णाबुवा देशमुखांनी या व्यासपीठावर यावं, इतकी कार्यकर्तृत्वाची शैली, इतकी शब्दांची पावर. कैलासजी कडव दादा की ज्यांच्या आवाजामध्ये साक्षात सरस्वती वास करते. आमचे अनेक दिग्गज कलाकार ज्यांना महेश वालकोली दादा की ज्यांच्या खरं तर हातामध्ये सरस्वती आहे, कंठामध्ये सरस्वती आहे, बोटांमध्ये जादू आहे, कोणतंही काम द्या त्यांना. असे दिग्गज मान्यवर या ठिकाणी कलाकार जेव्हा उपस्थित झालेत ना, तेव्हा वाटलं खऱ्या अर्थाने दादा सगळ्या कलाकारांना जमवण्याचं काम या अस्नोलीच्या मातीमध्ये एकच करू शकतो, त्याचं नाव आहे भरत गवाळे.